आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. स्वातंत्र्य सेनानी श्रीपाल आलासे काका अर्बन बँकेची आर्थिक स्थिती भक्कम असून बँकेला गत आर्थिक वर्षात 2 कोटी 82 लाखाचा निव्वळ नफा झाला असून सभासदांना 15% लाभांश देण्याची घोषणा बँकेचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी 69व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. दरम्यान सर्वसाधारण सभेपूर्वी कुरुंदवाड शिवतीर्थ ते नृसेवाडी यादव पुलापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा 1000 वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. श्री पाटील म्हणाले, बँकिंग क्षेत्रात तीव्र स्पर्धा असतानाही बँकेने 342 कोटी 49 लाख इतक्या ठेवीचा टप्पा गाठला आहे. बँकेचा एकत्रित व्यवसाय 570 कोटी 52 लाखाचे भागभांडवल असून 14 कोटी 24 लाखाचा राखीव निधी आहे. काटकसरीचा व पारदर्शकपणे कारभाराची परंपरा कायम राखली आहे. शेतीसह शेतीपूरक व्यवसाय व नवउद्योजक तयार व्हावेत यासाठी प्राधान्याने काम सुरू आहे. ज्येष्ठ संचालक अरुण आलासे यांनी मनोगत व्यक्त केले. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे, उपाध्यक्ष सुधाकर पाटील, संचालक अरुण आलासे, मोनाप्पा चौगले, भरत चौगले, महावीर थोटे, बाळासाहेब नाईक आदी संचालकांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. मुख्य शाखेचे शाखाधिकारी सुकुमार जामदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक महादेव धनवडे, भगवान गायकवाड, इक्बाल पटवेगार, रेश्मा पाटील, बाळासाहेब नाईक, निखिल आलासे, रेश्मा पाटील, नंदकुमार पाटील, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, धनपाल आलासे, वैभव उगळे, अक्षय आलासे, लक्ष्मण चौगले, बँकेचे उपव्यवस्थापक राजाराम रटोळे, दिलीप पाटील, पंकज पाटील, गजानन पिसे आदीसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार महादेव धनवडे यांनी मानले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.